धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आज धडाकेबाज कारवाई केली आहे. धुळे तालुक्यातील फागणे ग्रामपंचायतीतील लाचखोर चौकडीला चार हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. या चौकडीमध्ये फागणेचे ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब नामदेव पाटील, सरपंच पती नगराज हिलाल पाटील, लिपिक किरण श्याम पाटील व रोजगार सेवक पितांबर शिवदास पाटील यांचा समावेश आहे. आज दुपारी ही कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदारांच्या घराचे अतिक्रमण नियमाकुल झाले असल्याने अतिक्रमणाची नोंद कमी होऊन अद्ययावत नमुना नंबर आठ घराचा उतारा मिळण्याकरिता त्यांनी वेळोवेळी ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील व सरपंच पती नगराज पाटील यांची ग्रामपंचायत कार्यालय फागणे येथे जाऊन भेट घेतली. तेव्हा त्यांनी तक्रारदाराच्या घराच्या नमुना नंबर आठ वरील अतिक्रमण नियमाकुल झाल्याची नोंद करून अद्ययावत उतारा देण्यासाठी तक्रारदाराकडे पाच हजार रुपये लाचेची मागणी केली होती. याबाबत तक्रारदाराने धुळे एसीबीकडे तक्रार केली. त्यानुसार दिनांक सोळा एसीबीच्या पथकाने पडताळणी केली असता सरपंचपती नगराज पाटील व रोजगार सेवक पितांबर पाटील यांनी तक्रारदार यांना ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील यांना चार हजार रुपये लाच देण्याकरिता प्रोत्साहन दिली. तसेच आज दिनांक अठरा रोजी ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील यांनी तक्रारदाराकडे चार हजार रुपये लाचेची मागणी करीत लाचेची रक्कम लिपिक किरण पाटील यांच्या हस्ते स्वीकारल्याने चौघांना एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतलंय. चौघांविरुद्ध धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम उशिरापर्यंत सुरू होते. Lok Rajkaran न्यूजसाठी प्रतिनिधी एस के पटेल, नाशिक.